राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सकाळ सकाळी. तर आजपासून आपण कमीत कमी एक महिना डेली आणि रेग्युलर वेगवेगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ टाकणार आहे, लॉंग ते पण. तर इथे सुरुवात होते सकाळपासून. आजचा पहिला दिवस आहे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो. तर सुंदर अशा प्रकारे वातावरण बघू शकता सकाळचं तुम्ही. तर सकाळ सकाळी मला थोडंसं फिरायची सवय. हे आपलं इथं घर आहे. घरून निघाल्यानंतर आपण हा रोड आहे इथं फिरण्यासाठी आणि तिकडं आपलं शेत आहे. तर सकाळ सकाळी आपण शेताकडे चक्कर मारत असतो सकाळ सकाळी. तर सकाळ सकाळी आपल्याला शेताकडे चक्कर मारायला खूप आवडतं मित्रांनो. तर सकाळ सकाळी <clears throat> एकदम नॅचरल गावाकडचं वातावरण किती सुंदर असतं मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, सुंदर अशा प्रकारे प्राण्यांचा आवाज येतो, प्राण्यांचा म्हणजे पाखरांचा आवाज येतो, वेगवेगळ्या पाखरांचा आवाज येतो. आता इकडं सध्या उन्हाळा पडणार आहे, त्यामुळे म्हणजे सगळीकडेच उन्हाळा पडणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण हिरवळ वातावरण नाही आहे मित्रांनो, असं वाळसर वातावरण आहे मित्रांनो. तर हे बघा, इकडे ह्या बाजूला हरभरे वगैरे काढायला आलेले आहे, ह्या बाजूला काही ज्वारी वगैरे काढायला आलेली आहे. आणि ही आपली ज्वारी बघू शकता तुम्ही, दगडी ज्वारी आहे मित्रांनो. हे बघा, तिला जवळपास आम्ही 3 पाणी दिलेले आहे, भुईधांडाला मोकळे पाणी दिलेले आहे. तर अशा प्रकारे कणीस आहे बघा, हुरड्यामध्ये आहे मित्रांनो. तर नक्की हुरडा खाण्यासाठी या मित्रांनो तुम्ही, एक दिवस नक्की या मित्रांनो हुरडा खाण्यासाठी. त्यानंतर थोडंसं समोर गेलं की आपलं हरभरा पण आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघू शकता आपल्या शेतामध्ये हे जी झाडं दिसत आहे तुम्हाला, हे कशाचे झाडं आहे कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो मला. हां, तसं तर मी सांगेलच तुम्हाला कसे झाडे म्हणून, पण ही झाडं कशाची तुम्ही नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर हे बघा, ही आपलं हरभरं. तर हे हरभऱ्यामध्ये काही टपकळ ज्वारी पण टाकलेली आहे आपण, म्हणजे आपल्याला जवळपास हरभरा नाही झालं तरी आपलं ज्वारी तरी होणार, आणि ज्वारी जरी नाही झालं तर आपल्याला हरभरे तरी होणार. अशा हिशोबानं मित्रांनो आपण दोन्ही पण पिकं टाकलेले आणि आपल्याला 100% ही काळी आई ज्वारी किंवा हरभरा आपल्याला चांगल्याच चांगलं उत्पन्न देणार आहे. तर अशा प्रकारे हरभरा आहे मित्रांनो, बघू शकता.
हे बघा, घाटी वगैरे लागलेली त्याला मित्रांनो. तर हरभरा पण खायला या मित्रांनो नक्की तुम्ही. तर बघू शकता तुम्ही. आता हे जे मित्रांनो, हे जे मध्ये अंतर दिसतंय तुम्हाला, हे बघा इथे ह्या ठिकाणी जे आहे, ह्या ठिकाणी मित्रांनो तुरी होत्या, तूर. तूर तर आपण तूर काढून टाकली मित्रांनो. तर आपल्याला जवळपास तूर झाली सात पोते झालेली मित्रांनो तूर. तर 7 पोते झाली तर ती झाली मित्रांनो 4.5 क्विंटल झालेली जवळपास. तर आपण एक कट्टा घरीच ठेवलेला आहे, त्याच्यामुळे ती 4 क्विंटल झाली मित्रांनो, 6 पोते. आणि त्या बाजूला पण आपली ती झाडं लावलेली बघा. तुम्हाला मी विचारलं तर आता प्रश्न कशी झाडे, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो की ती झाडं कशाची. तसं तर मी सांगणारच आहे तुम्हाला झाडं कशाची, त्याच्यावरती आपला एक व्हिडिओ बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही झाडं, त्या बांधावरती आपण झाडं लावलेली. त्यानंतर आपल्या शेजाऱ्यांना पण बांधावरती झाडं लावलेली आहे. बघा, सुंदर अशा प्रकारे वातावरण आहे सकाळचं. तर तुम्हाला कसं वाटतंय वातावरण मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं दररोज व्हिडिओ पाहायचं बघा जा आणि लाईक करायचा आणि मित्राला शेअर पण करायचं मित्रांनो. त्याच्यामुळं तुमचा आम्हाला जास्त सपोर्ट असू द्या मित्रांनो, कारण तुम्हीच आमच्यासाठी सगळं काही आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. आणि मी कॉमेडी पण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. इंस्टाग्रामवरती तुम्ही जर मला फॉलो नसेल केलं तर फॉलो नक्की करून घ्या. मिस्टर मोरे भाऊ गुगलला सर्च करायचं मित्रांनो, लगेच तुम्हाला स्टार्टिंगलाच माझा फोटो वगैरे दिसेल. इंस्टाग्रामला जा, फॉलो करा, यूट्यूबला जा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर जा मित्रांनो लगेच. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आता थोड्या वेळानं आपल्याला चहा वगैरे घ्यायची आणि मग बाकीचे दिवसभर शेतातली कामं वगैरे चालणार आहे. त्याच्यामुळं मित्रांनो आपण सगळेच करतो मित्रांनो. मी माझ्या माझ्या हाताला जे काम येईल मित्रांनो, मी ती सगळे कामं करत असतो. मग ते एखाद्या वेळेस भाजीपाला विकायचा असो मित्रांनो, किंवा शेतातले कामं करायचं असो मित्रांनो, किंवा MA ला ॲडमिशन घ्यायचं करायचं असो मित्रांनो, किंवा पोलीस भरती करायची असली ते पण मी मित्रांनो करतो. म्हणजे मी असं सगळं करतो मित्रांनो जे मला आवडेल, कारण आयुष्य एकदाच आहे मित्रांनो. आयुष्यात जे वाटलं ते सगळं करा मित्रांनो, फक्त खचून जाऊ नका मित्रांनो. आणि पैसे कमवत राहा मित्रांनो, पैसे पण मेन आहे. आणि डोक्यात ते पण चालू आहे की एखादा व्यवसाय करा. तर आपण मित्रांनो सगळं काही करायचं मला, त्याच्यामुळं तुम्ही पण काहीतरी करा, पैसे कमवा आणि आनंदी राहा नेहमी. शुभ सकाळ तुम्हाला. तर करू इथे व्हिडिओचा शेवट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड.